आनंदाचा पासवर्ड कुठे आहे? आनंदाचा पासवर्ड शोधायचा असेल, आनंदी जीवनाचं रहस्य माहीत करून घ्यायचं असेल, कोल्हापूर जिल्ह्यामधलं आपलं गाव, तुमच्या जिल्ह्याचीच माती अशी आहे जिथे विचाराचं पीक उगवते. ही भूमीच अशी आहे ज्या भूमीमध्ये डोक्यावर राजाचा जिरेटोप असून सुद्धा मातीमधल्या माणसाच्या चहाच्या टपरीवर एक छत्रपती जाऊन त्याच्या खांद्यावर हात देऊन प्रेमानं विचारपूस करतो. ही मातीच अशी आहे जिथं कुण्यातरी भुकेल्या माणसाच्या पोटाला अन्न मिळावं आणि कष्ट करणाऱ्याच्या हाताला काम मिळावं म्हणून डोक्यावर राजाचा जिरेटोप असूनही तू कुरवाळत राहिलास पावलांची माती. डोक्यावर राजाचा जिरेटोप असूनही तू कुरवाळत राहिलास पावलांची माती. म्हणून राजा तुझं नाव घेताना राधानगरीच्या धरणासारखीच मजबूत होते छाती. त्या शाहू महाराजांच्या समतेचं पीक ज्या मातीतून उगवते त्या मातीमधले आपण सर्व भाविक मंडळी, एकांगी मार्गाने चालणारे माणसं कधी परिपूर्ण सुखी होत नाहीत, आनंदी होत नाहीत. आणि म्हणून आयुष्यामध्ये आनंदी जीवन कसं व्हावं हे सांगण्याचं काम जर कोणी केलं असेल, आनंदी जीवनाचं रहस्य जर कोणी सांगितलं असेल, ते संतांनी सांगितलं. प्रिय सज्जन मायबाप, मला खूप आनंद वाटतोय. आनंदी जीवनाचे रहस्य ऐकण्याकरता तुम्ही आले. आनंदी बनण्याची पहिली स्टेपच ही आहे की आनंदी बनण्याची त्याची इच्छा पाहिजे. आनंदी बनण्याची इच्छा असेल तर आनंदी बनेल ना. हल्ली हजारो माणसांच्या मैफिली होतात, कार्यक्रम होतात, तिथं लोक जाऊन बसतात, पण त्याच्या मनातच तयारी नसेल, कोणी त्याला येऊन गुदुगल्या करून हसू शकत नाही, आनंदित करू शकत नाहीत. आता मोठाल्या शहरा शहरांमध्ये लाफ्टर क्लब सुरू झाले. तो कोणीतरी एक माझ्यासारखा पुढे येतो, उभा राहतो आणि सकाळी सकाळी योगा संपल्यानंतर लोकांना म्हणतो, अब हम लाफ्टर क्लब सुरू करेंगे, स्टेप वन. आणि मग लोक खिखिक करतात. तो पुन्हा म्हणतो स्टेप टू टू, लोक पुन्हा आवाज काढतात, स्टेप थ्री, स्टेप फोर, आणि शेवटी एक्स्ट्रीम लेवल, आणि लोक करते हा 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 हा.
हसण्याचा आवाज काढतात लोक, पण अंतकरणातून आनंदित नाहीत ना. आनंदित बनण्याकरता, आनंदित होण्याकरता पहिल्यांदा मनाची तयारी पाहिजे. Happiness is a state of mind. आनंदित राहणं हे माणसाची मनस्थिती आहे. त्याची परिस्थिती कोणती आहे doesn't matter. A T M card माहीत नाही, पंजाब नॅशनलमध्ये अकाउंट नाही, क्रेडिट कार्ड नाही, सिबिल स्कोअर चेक केला नाही, पण पाठीमाग चित्र लावलेल्या हरिद्वार भूमीमध्ये, केदारनाथच्या बर्फामध्ये अनवाणी पायानं चालणारा, हात में कुंडी बगल में सोता, जगरारी दस दिशा में मन लागो यारो मेरा फकीरी में. तो फिरतो आहे ना, त्या फिरणाऱ्या साधूला पाहिल्यानंतर लक्षात येते काय आनंदित आहे. त्याचा चेहरा पाहिल्यावर लक्षात येते आनंदित आहे. आपल्याला एकराला चार टन ऊस पिकतो तरी आपले चेहरे असे आहेत. असं वाटते कधी कधी आम्हाला कीर्तनाला उभं राहिल्यावर कमरेला बांधलेला दुपट्टा सोडाव, पाठीवर फवाऱ्याचं स्प्रेचं पंप घेऊन असा फवारा माराव. पैसे आहेत माणसाकडे, पण आनंद कुठं आहे? आनंदित राहणं ही मनाची मनस्थिती आहे. Is a state of mind. तुमच्या भोवती किती वस्तू आहेत यावरून आनंदित नाही होत आहेत. तुमच्याकडे किती भौतिक साधन आहेत यावरून तुम्ही आनंदित नाही होऊ शकत. तुमच्याकडे किती संसाधन आहेत यावरून तुम्ही आनंदित नाही होऊ शकत. पाठीमागचा पुन्हा मी सांगेल, प्रतिमा बघा. ह्या आनंद जो ओसंडून वाहतो तो बाहेरून नाही येत. त्याकरता अंतकरणामध्ये आनंदाची अनुभूती घेण्याची कुवत लागते, क्षमता लागते, साधना लागते. ते मनस्थिती ज्या वेळेला त्या दिशेनं चालते त्यावेळेला तो आनंदित होतो. आज आम्ही घरामध्ये हजारो प्रकारच्या वस्तू आणून ठेवल्या तरी माणसाच्या चेहऱ्यावर आनंदाचं हास्य नाहीये. चेहरे पा, पूर्वी माणसं माणसाला भेटले की एकमेकांना पाहून हसत होते. आता किती चांगलं व्याख्यान करा, प्रवचन करा, हसण्याच्या कविता ऐका, लाफ्टर क्लबमध्ये जा, लोक आजूबाजूला पाहते आणि आपण जर जोरात हसलो तर आपल्याला गावंढळ समजेल, म्हणून हसत नाही. आज या देशामध्ये माणसांकडे सर्व संसाधन आहेत, पण आनंदित होण्याची तयारी नाही. मनस्थिती आनंदित नसेल कोणी आपल्याला सुखी करू शकत नाही.
सर्व वस्तू आल्या आपल्या घरामध्ये. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. पूर्वी स्वयंपाक खोली श्रीमंताच्या घरची असो, चुईमधल्या एखाद्या शेतात घर बांधलेल्या माणसाची असो, की राधानगरीच्या, आदमापूरच्या मोठ्या शहरात, कोल्हापूरच्या कोण्या कॉलनीमध्ये राहणाऱ्या माणसाचं घर असो, दोनच प्रकारचे चमचे होते मावशी पूर्वी घरात, एक खोलवाला आणि एक चापटवाला. भात वाढायचा असला चापटवाला, भाजी वाढायची असली खोलवाला, भाजी वांग्याची असो कशाची असो, दोनच चमचे होते. पण घरातली स्वयंपाक खोली कोणत्याही वेळेस माणूस आला तर जेवण वाढायला तयार होती. आता छप्पन प्रकारचे चमचे निघाले. स्वयंपाक खोलीतले चमचे वाढले आणि समाजातले चमचे वाढले, सर्वत्र चमचे आहेत. पूर्वी श्रीमंत माणसांच्या घरी तीन चार ठेवून दिलेले, म्हाताऱ्यानं जतन करून ठेवलेले चांदीचे चमचे होते. आता चांदीचे चमचे नाही, चमच्यांची चांदी आहे. काळ बदलला. दोन चमचे स्वयंपाक खोलीत होते. माझा मुद्दा ऐका. आता छप्पन प्रकारचे चमचे निघाले. मी खासदाराकडे मुक्कामी होतो. पराठा आणला खासदाराच्या पत्नीनं आणि म्हणे, महाराज पॅच्युला घ्या. मी विचारात पडलो, पॅच्युला काय आहे? मग माझ्या लक्षात आलं, ज्या चमच्याला रबराचे दात असतात त्याला पॅच्युला म्हणतात. तेल लावायचा चमचा वेगळा आहे, चटणी घेण्याचा चमचा वेगळा आहे, सांबार घेण्याचा, आमटी घेण्याचा चमचा वेगळा आहे, काट्यावाले वेगळे आहेत, बिना काट्यावाले वेगळे आहेत. सगळ्या प्रकारचे चमचे आले. किचनमध्ये तुम्ही माता भगिनींनी किचन सेट आणला, हॉलमध्ये आल्यानंतर सोफा सेट आणला, जेवायला डिनर सेट आणला. किचनमध्ये किचनचा सेट आहे, हॉलमध्ये सोफा सेट आहे, पण पती पत्नी अपसेट आहे ना. किचन सेट न जीवन सेट नसते होत, सोफा सेट ना आयुष्य सेट नाही होत. संतांनी विचारांनी जीवनामध्ये आनंदित होता येते याचा मार्ग दाखवला. वस्तू करोडो रुपयाच्या झाल्या, पण आनंद कुठं आहे? हे फिरले साधू संत महात्मे. मला एक जण म्हणे, तुम्ही एवढं शिक्षण घेतलं आणि कशाला लोकांच्या नादी लागले? आपलं कॉलेजवर जायचं, दीड तास शिकवायचं, हप्त्यातून चार सुट्या घ्यायच्या, दीड लाख पगार छापायचा, एवढा मोठा पैसा भेटते आणि कशाला इकडे जाता? म्हटलं लाखो रुपयाच्या नोटा भेटतात, पण करोडो चेहऱ्यावरच समाधान नाही भेटत ना. चार खोलीच्या आतमध्ये शेकडो वस्तू बंद केल्या, पण समाधानाचं हास्य चेहऱ्यावर असणारी माणसं आजूबाजूला नसतील, कुठून आनंदित व्हाल? आणि आनंद हा बाहेर ठिकाणी शोधून मिळत नाही. आता हे जगाच्या मार्केटमध्ये जे लोक फिरत आहेत ना, जे उपभोगामध्ये आनंद मिळेल का, सुख मिळेल का म्हणून फिरत आहेत, जे गाडी घेतल्यानंतर आनंदित होऊ का म्हणून शोधत आहेत. आनंद भल्या माणसा जगातल्या कोणत्या वस्तूमध्ये नाहीये. एवढ्या लोकांना मी गुलाबजामुनची पंगत देतो माझ्याकडून, येऊ द्या मला दोन लाख रुपये खर्च, एवढ्या लोकांना गुलाबजामुन वाढवून देतो. पण माझी एक अट आहे, तुमच्या प्लेटमध्ये गुलाबजामुन दोन चमचे, हल्ली एका चमच्यानं हातानं खायची शरम वाटते ना आपल्याला, एक तोडायचा एक खायचा, चमचे देतो तुम्हाला. एक अट आहे फक्त, गुलाबजामुनची प्लेट समोर आणि डोक्यावर मात्र चांगली धार लावलेली एक तलवार अडकवून ठेवतो एकदम जवळ, आणि त्याची गाठ सैल बांधतो, कधी तुटेल आणि तुमच्या डोक्यात पडेल सांगता येणार. कोण कोण आनंदित होईल गुलाबजामुन खाताना? मन कोणाचं लागेल गुलाबजामुन? भल्या माणसा गुलाबजामुन मध्ये आनंद असता तर तलवार लटकती न असताना सुद्धा आनंदानं खाल्ले असते ना. या कपड्यांमध्ये आनंद असता. मार्केटला सध्या साडेआठ हजार रुपये मीटरचा कपडा आहे, फ्रेंच लिननच्या पलीकडचा, त्याचे धागे नॅचरल पद्धतीनं काढल्या जातात. लाखो रुपयाचे कपडे परिधान करणारे माणसं आहेत, या कपड्यात आनंद आहे. आमच्या घराबाजूच्यानं एकानं कपडा आणला आणि मस्त सफारी शिवली. हे श्रीमंत होतं, पण ज्याच्या घरी चहा प्यायला गेला ते गरीब. त्यानं बसायला लाकडी खुर्ची टाकली, हे जाऊन बसलं आपलं गणपती बाप्पासारखं. त्यानं चहा बी दिला, जय हरी जय हरी, तुम्ही तुमच्या घरी आम्ही आमच्या घरी. ते उठला, उठत असताना लाकडी खुर्चीचा मोठा खिळा त्याच्या साडेआठ हजार रुपये मीटरच्या कापडाच्या सफारीत अडकला. हे उठलं, अर्धा शर्ट त्याच्या खुर्चीवर राहिला आणि अर्धा सोबत आला. आनंदित झाला असेल का दुःखी? उलट जास्त महागवाला असलं तर जास्त दुःखी होते. कपड्यात आनंद नाही, जो कपडा आनंदित करतो असं वाटते, एक दिवस तोच कपडा दुःखाला कारणीभूत ठरतो. मगाशी आमचे गणेश दादा बोलले, त्यांनी माईकचं सांगितलं, मी सांगतो तुम्हाला, हा माईक एक वस्तू आहे, याला अर्थिंग, फेज, न्यूट्रल तिकडे सेटिंग आहे. हा हा माईक एक वस्तू आहे, हा आनंद देतो तुम्हाला, पण कधीपर्यंत? तिथे बसलेल्या पायलटचे बोट व्यवस्थित चालतात तोपर्यंत. एकदा तिकडे सेटिंग बिघडले, कानामध्ये बोट घालतो आपण. वस्तू हे आनंद नाही देत. वस्तूच्या मुळाशी जर जाऊन शोधलं तर तेच दुःखाला कारणीभूत ठरते. अजून सोपं सांगू तुम्हाला, ज्या वस्तूच्या भरवशावर आपण आनंदित झालो असं आपल्याला वाटते, तीच वस्तू माणसाला दुःखाच्या दरीमध्ये लोटून देत असते. कल्पना करा, कोल्हापूरच्या शोरूम मधून पावणे दोन लाखाची टू व्हीलर आणली आणि बनियान घातलेल्या बापानं दोनशे रुपयाचा पेढ्याचा डबा सगळ्या गावात वाटला. आ, माझ्या पोरानं टू व्हीलर आणली, पोरानं टू व्हीलर आणली, पोरानं टू व्हीलर आणली. एवढ्या वेळात पोरानं आपला सेल्फ स्टार्ट केली गाडी आणि लागला घाटाच्या रस्त्यानं आणि गेला तिकडे. इकडे बापानं सगळ्या गावात पेढे वाटले. पेढे कशाचे आहेत? नवीन टू व्हीलर घेतली, सर्व गावात पेढे वाटले आणि तिकडे मात्र मोठा ट्रक आला आणि नवीन टू व्हीलर पासिंग झालेली. कोसळला पोरगा, खाली पडला आणि कोणतरी पाहिलं, अरे आपल्या गावातला आहे, ओळखीचा दिसतो, शर्टवरून चेहऱ्यावरून ओळखलं. पटकन फोन लावला बापाला, तुमचा पोरगा घाटाच्या रस्त्यामध्ये इथं पडलेला आहे. काय करेल हो बाप? बाप हातातला पेढ्याचा डबा फेकून देईल आणि असेल बनियानवर तर बिना शर्ट घालायचा दुसऱ्या गाडीवर बसून तिथं जाईल. पेढे कशाचे वाटले बापानं? टू व्हीलरचे. जिचे पेढे वाटले तीच टू व्हीलर अर्ध्या तासानंतर, एका तासानंतर दुःखाला कारणीभूत ठरली. भल्या माणसा या करताच तर बाबा महाराज आले होते. त्यांनी वेदांत उपनिषद विचार मांडलेला आहे आणि त्यामध्ये या सर्व संतांनी माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांपासून कर्मयोगी गाडगे बाबांपर्यंत सर्वांनी एक विचार सांगितलेला आहे. जगामध्ये दोन प्रकारचे आनंद आहेत. There are two qualities of, दोन प्रकार आहेत आनंदाचे. एक वस्तुनिष्ठ आनंद आहे आणि दुसरा आत्मनिष्ठ आनंद आहे. आज जगामध्ये जे फिरतायत ना लोक, ते वस्तूच्या पाठीमागे फिरतात. त्याला असं वाटते पन्नास वस्तू माझ्या जवळ असल्या म्हणजे मी खूप आनंदित होईल. वस्तून माणूस कधी आनंदित होत नाही. त्या पलीकडचा आनंद बाबा महाराजांना, राष्ट्रसंतांना, जगातील सर्व संत महापुरुषांना भेटला होता, ज्याला आत्मनिष्ठ आनंद म्हणतात. उकडत्या उन्हामध्ये सुद्धा नदीच्या तीरावर बसले ते. बैठे है तेरा ध्यान लगा कर, तार सके तो तार, सुंदर स्थान नदी के तीर, शिवजी का बडा मंदिर, बजती भेरी गगन गंभीर. आनंदित झाले. ज्या महात्म्याची संपूर्ण संपत्ती बुडून गेली, दुष्काळे आटीला द्रव्य नेला मान, एक स्त्री अन्न अन्न करता गेली. जगद्गुरु तुकोबाराय तरी म्हणतात, बरे झाले देवा निघाले दिवाळे, का म्हणू शकले? नुसतं वरवर नाही म्हटलं, त्यांना माहीत होतं आज असणारी संपत्ती उदान उद्या नसेल. आज माझ्या अवतीभोवती ज्या वस्तू आहेत त्या का जीवनाला थोडी पुरणार आहे. या वस्तूच्या मुळाशी आनंद नाही आहे. त्या वस्तू वापरत असताना मनाची स्थिती जर आध्यात्मिक बैठकीनं बनलेली असेल तर आनंदित होता येते. तरुण पोरं बसलेले आहेत, सोपं सांगतो मी, तुमचे चेहरे जरा जास्त गंभीर असल्यामुळे सोपं सांगतो. मागे तरुण पोरं बसलेले आहेत. हा कोणता फोन आहे? प्रॅक्टिकल बोलू जरा, बाबा लोक म्हणजे काही हवेत बोलणार आहे. हा फोन कोणता आहे? मागच्यांना माहीत आहे, बोला की. आयफोन. याची किंमत किती आहे? एक लाख रुपये कन्सिडर करा. एक लाख रुपयाचा आयफोन आहे. या आयफोनवर घरून कॉल आला, माझ्याकडे नका पाहू, समजा तुमच्याकडे आयफोन. आणि या आयफोनवर घरून कॉल आल्यानंतर पत्नीनं शिव्या दिल्या. माणसाला दुःख होते का आनंद? बोला हो, दुःख. आणि दुसऱ्याकडे सोळाशे रुपयाचा मोबाईल आहे, त्याला दोन रबर गुंडाळलेले आहेत, दहाची नोट ठेवलेली आहे, मागचं ते त्याचं टप्पर निघालेलं आहे. त्याच्यावर पत्नीचा फोन आला आणि तिनं जर म्हटलं, तुम्ही प्रवचन प्रशांत महाराजचं ऐका का गणेश महाराजचं ऐका, पण जेवायला घरी यायचं, तुम्ही जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी जेवायची थांबली आहे. माणसाला दुःख होते का आनंद? का मोबाईल तर याचा एक लाखाचा आहे, यांना आनंदित व्हायला पाहिजे ना. आनंदित सोळाशे रुपयाच्या मोबाईलवाला होतो का? आनंद मोबाईल किती रुपयाचा याच्यावर नाही, त्या मोबाईलवरून बोलणारा व्यक्ती कसा बोलतोय त्याच्यावर आहे गड्या. आनंद दीड लाख रुपयाची टू व्हीलर आहे त्याचा नाही. पंचावन्न लाखाच्या गाड्या घेतल्या लोकांनी, पण पत्नी बोलत नाही दोनशे किलोमीटर मध्ये. आणि साडेआठशे रुपयाची सायकल आहे म्हाताऱ्याकडे, पण पायडल मारलं, बांधावर जायचं असलं म्हातारीला म्हणते चाल बस जाऊया डबल सीट ग. कसे आनंदित होतात. सायकल साडेआठशेची आहे पण आनंदित म्हातारा आणि म्हातारी आहे. आनंद हा वस्तूवर नाही आहे. तुझ्या स्वरूपी सदा आनंद.